Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये <clears throat> ज्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या होत्या आणि त्याची मतमोजणी राहिलेली होती. साहजिकच आज 21 तारखेला त्याची मतमोजणी सुरू झालेली आहे. <clears throat> महाराष्ट्रासह इंदापूर तालुक्याची सुद्धा नगरपालिकेची निवडणूक लागली होती आणि त्याची सुद्धा मोजणी सुरू झालेली आहे. इंदापूर नगरपालिकेमध्ये 20 नगरसेवक आहेत, म्हणजे 10 प्रभाग आहेत आणि 10 प्रभागाची मतमोजणी, त्याचप्रमाणे <clears throat> नगराध्यक्ष पदाची सुद्धा निवडणूक झाली होती आणि त्याची सुद्धा मोजणी सुरू झालेली आहे. नगराध्यक्ष पदाची आणि ह्या दोन्ही आता संघच मोजण्या सुरू झालेल्या आहेत. म्हणजे नगराध्यक्ष पदाच्या सुद्धा काही लय फार मोठ्या पेट्या अशा नाहीत. साधारण 2 तासामध्ये हे सगळं चित्र स्पष्ट होईल असं आपल्याला दिसतंय. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, <clears throat> सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राच्या नगरपालिका नगरपंचायत या निवडणुका महाराष्ट्रामध्ये जाहीर झाल्यापासूनच महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची उत्सुकता शिगेला पोहोचलेली होती. त्यातच कोण निवडून येईल, कोण निवडून येणार नाही याची मात्र <clears throat> शक्यता निर्माण झालेली होती. तसंच हौशे नवशे गवशे असे अनेक लोकांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या होत्या. तसंच काही ठिकाणी बिनविरोध सुद्धा निवडणुका झालेल्या होत्या. तर ज्या ठिकाणी निवडणुका लागल्या आणि त्याची <clears throat> मतमोजणी लगेच 3 तारखेला होती, लगेच दुसऱ्या दिवशी होती, परंतु साहजिकच ती मतमोजणी ही पुढे ढकललेली होती आणि ही मतमोजणी काहीशी लांबणीवर पडलेली होती. म्हणजे आता ती <clears throat> 21 तारखेला मतमोजणी. त्याचं कारण हे झालं होतं तसं की ज्या मतपेट्या मोजायच्या ज्या नगरपालिकेच्या निवडणुका एक साधारण 14 नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका ह्या पुढे ढकलल्या होत्या आणि त्याच्या आरक्षणाचा जो वाद सुरू होता तो कसा घोळ सुरू आहे हे सुद्धा आपण पाहिलेलं होतं. आणि याच काही परिस्थितीमुळं या सगळ्या निवडणुका थोड्या पुढे ढकललेल्या होत्या. <clears throat> तर आता महाराष्ट्रामध्ये <clears throat> मतमोजणी सकाळी 8 वाजता सुरू झालेली आहे. तसंच इंदापूर शहरामध्ये सुद्धा नगरपालिकेला 2 पॅनल असे प्रबळ झालेले होते.
आता या दोन पॅनलमध्येच खरी पाहता लढत आहे. नगराध्यक्ष पदाची लढत ही भरत शहा विरुद्ध प्रदीप गारटकर अशी सुरू आहे, सुरू होती. तसंच नगरसेवकाबाबत सुद्धा 10 प्रभागामध्ये 20 नगर सेवक हे पदासाठी लोक उभे होती आणि त्याची सुद्धा काहीशी आता मतमोजणी सुरू झालेली आहे. आता नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीची सुद्धा मतमोजणी सुरू झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये मात्र चुरस आपल्याला पाहायला मिळते की जसं की बाबा <clears throat> एखादा उमेदवार फार मोठ्या मताधिक्याने पुढे गेलाय असं काहीही दिसत नाही. प्रदीप गारटकर आणि भरत शाह यांच्यामध्ये मात्र काट्याची टक्कर आपल्याला पाहायला मिळते आणि या निवडणुकीमध्ये जो पण कोणी विजयी होईल तो फार मोठ्या अशा मताधिक्यानं विजय होणार नाही, तर तो फार फार तर <clears throat> 1200 ते 1500 मतांनी विजय होईल असं काहीसं चित्र दिसतंय. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये मात्र <clears throat> काटेची टक्कर आहे, थोड्याफार मतांनी पुढं मागं होतंय आणि <clears throat> ही जर अशीच परिस्थिती राहिली तर मात्र थोडक्या मतानं मात्र कुणी ना कुणीतरी दोघातनं एक जण निवडून येईल असं दिसतंय. परंतु आता ही मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि या मतमोजणीमध्ये आपल्याला काट्याची टक्कर असल्यासारखं दिसतंय. म्हणजे एकंदरीत की एखाद्याला 1000 मतं आहेत आणि दुसऱ्याला 2000 असं सुद्धा नाही, 1000 आणि 1200 अशा मताचा डिफरन्स म्हणजे 100 ते 150 मताचा दोघांमध्ये डिफरन्स आहे. त्याच्यामुळे ही निवडणूक खरी पाहता मतमोजणी शेवटपर्यंत कोण विजय होईल हे <clears throat> सांगता येणार नाही. आणि याच्यात मात्र फार थोड्या थोड्या मतांनी उमेदवारांची सुद्धा म्हणजे जे नगरसेवकांची सुद्धा जी मोजणी सुरू आहे ती सुद्धा फार काही लय मोठ्या डिफरन्सनं सुरू आहे असं नाही. थोड्या थोडक्या मताने कोणीतरी निवडून नगरसेवकासाठी सुद्धा जे 20 उमेदवार निवडून येणार आहेत हे सुद्धा फार थोड्या थोड्या मतानं निवडून येतील असंच काहीसं सध्या तरी दिसतंय. परंतु आता <clears throat> सुरुवातीच्या मोजणीमध्ये मात्र काटेची टक्कर एकंदरीत दिसते आपल्याला, हे तितकंच खरं आहे. तर माझा दुसरा सुद्धा व्हिडिओ कोणाला किती मतं पडलेली हा सुद्धा व्हिडिओ आपण आता दुसरा माझा व्हिडिओ येणार तो सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा अगदी कोणाला किती मतं पडलेली आहेत हे विसंबूत आपण सगळं त्यावेळेस सुद्धा सांगू. तर आता पुरतं एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.